नमस्कार विद्यार्थी मित्रो, Yashodeep Institute Pune यांच्या ऑफिशियल यूट्यूब चॅनलवर आपलं सर्वांचं स्वागत आहे. पुणे जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँक याच्या लेखनिक पदाच्या सरळ सेवा भरती झालेली आहे. या भरतीचा कट ऑफ किती लागेल, नॉर्मलायझेशनचा कसा फरक पडेल, रॉंग आन्सरचा कसा फरक पडेल, हे सर्व या व्हिडिओच्या माध्यमातून आपण पाहणार आहोत. तर मित्रांनो, जर आपण जर पाहिल्या तर बावीस ऑगस्ट, एक तेवीस ऑगस्ट, एक चोवीस ऑगस्ट आणि पंचवीस ऑगस्ट अशा एक चार दिवशी प्रत्येकी तीन शिफ्ट मध्ये सर्व आपली एक्झाम झालेली आहे. जर आपण जर विचार केला तर आपण प्रत्येक शिफ्टमध्ये जर विचार केला तर कमीत कमी दोन, काही शिफ्टमध्ये तीन, काही शिफ्टमध्ये चार अशा चुका आपल्याला दिसलेल्या आहे, पण त्यापेक्षा जास्त चुका आपल्याला जाणवत नाहीये. तर मित्रांनो, ह्या ज्या चुका आहेत त्याबद्दल तुम्ही शंका नक्की उपस्थित केलेली असणार आहे. जर ज्यांची कोणाची राहिली असेल तर तीस ऑगस्ट पूर्वी तुम्ही फॉर्म भरून टाकायचा आहे. जेवढे तुमचे मार्क्स वाढतील तेवढे तुम्हाला पुढे क्वालिफाय व्हायला, इंटरव्ह्यूला क्वालिफाय व्हायला इझी पडणार आहे, कारण की अशी संधी तुम्हाला परत भेटत नसते. जर जास्तीत जास्त लोकांनी आपल्या ज्या क्वेरी शंका वाटत असेल तर पीडीसी बँकला ज्या पीडीसीने जे आपला फॉर्म ओपन करून दिलेला क्वेरी फॉर्म म्हणून तो फिल करा आणि जास्तीत जास्त ऑब्जेक्शन पाठवा. नॉर्मलायझेशन तर मला असं वाटतं की तलाठीसारखं इथे पंधरा किंवा तीस मार्काचं असं मोठं नॉर्मलायझेशन होणार नाहीये, कारण की ती एक्झाम वेगळी होती, आपल्याकडे शिफ्ट्स कमी आहे, आपल्याकडे दिवस कमी होते, त्यामुळे असं मोठं काही चेंजेस होणार नाहीये. चुकीचे आन्सर धरले किंवा त्याच्यानंतर जे नॉर्मलायझेशन होतं ते जर आपण विचार केला बाकीच्या एक्झामचा वगैरे, टी सी एस जी एक्झाम घेतली त्याप्रमाणे, तर जास्तीत जास्त चार, पाच किंवा जास्तीत जास्त सात या पलीकडे वाटत नाहीये कुणाला नॉर्मलायझेशनचा जास्त फायदा होईल. तर तुम्ही आपलं एक मार्क सगळ्यांनी कॅल्क्युलेट केलेच असेल तर थोडंफार जर तुमची शिफ्ट अवघड असेल तर तुमचे मार्क्स नक्की वाढतील नॉर्मलायझेशननी. जर तुमची शिफ्ट खूपच इझी असेल तर तुमचे मार्क्स कमी पण होऊ शकतात. त्यामुळे नॉर्मलायझेशनचा प्रत्येकावर इफेक्ट होऊ शकतो. तुम्हाला माहिती असेल, जर तुमच्याकडे विशेष प्रावीण्य असेल, विशेष शैक्षणिक अर्हता असेल तर तुम्हाला पाच गुण दिले जातात.
समजा कोणत्याही शाखेचं पोस्ट ग्रॅज्युएशन असेल तर एक मार्क, विशेष पदवी असेल B com, B S C agri अशा L L B, B B A, B C A, I T, B tech, computer वगैरे तर एक मार्क आहे. एच डी सी एम असेल तर एक mark, G D G D C and A असेल तर एक मार्क. अशा प्रकारे पाच मार्काचा जर कोणाका सर्टिफिकेशन असेल तर त्याला बेनिफिट होऊ शकतो. त्यामुळे तो जरी आता एक्झामला कमी मार्क असेल तरीही सर्टिफिकेट त्याच्यात असेल, मराठी इंग्लिश टायपिंग असेल तर त्याला एक दोन तीन चार मार्काचा फायदा होऊ शकतो. तो बाकीच्यांना क्रॉस करण्यास त्याला हा फायदा होणार आहे. आणि ही मुलाखत तिच्या आधीच आपल्याला हे शैक्षणिक अर्हता आपली चेक केली जाणार आहे. तर तुम्हाला माहिती आहे की याच्यामध्ये रिझर्वेशन नाही आहे, फिमेलसाठी रिझर्वेशन नाही आहे. S C, S T, N T A, N T B, N T C, N T D किंवा O B C, E W S, E C B C असं कोणतंही आरक्षण याच्यामध्ये नाही आहे. त्याचबरोबर अपंगासाठी असणारा आरक्षण म्हणावा, ज्याला आपण पॅरलल आरक्षण म्हणतो, प्रोजेक्ट अफेक्टेड, अनुकंप असं कोणतंच आरक्षण इथे लागू नाहीये. त्यामुळे तुम्हाला रँक तीनशे छप्पन मध्ये यावं लागणार आहे. जर जो तीनशे छप्पन मध्ये जो जो व्यक्ती असेल त्याला ही पोस्ट भेटण्याची संभावना सर्वात जास्त आहे. तर लक्षात ठेवा, इथे रिझर्वेशन नाहीये. जर तुम्ही इंटरव्ह्यूचा विचार केला तर पाच मार्काला इंटरव्ह्यू आहे, ते तुम्हाला तुम्ही इंटरव्ह्यू कशा प्रकारे देता त्याच्यावर तुम्हाला पाच मार्क भेटणार आहे. काहींना पाच भेटू शकतात, काहींना जर इंटरव्ह्यू खूप खराब गेला एक पण मार्क भेटू शकतो. त्यामुळे आज सांगता येत नाही इंटरव्ह्यूला नेमके किती मार्क्स पडतील. जर तुमच्या ह्या सगळ्या गोष्टी जर पाहिल्या आपण आणि मला मुलांनी केलेले टेलिग्रामला मेसेज असतील किंवा व्हॉट्सअपला केलेले मेसेज असतील किंवा आपल्याला ज्या यूट्यूबवरून कमेंट्स भेटले भेटल्यात किंवा बाकीच्या लोकांकडून जे आपल्याला इनपुट भेटलेत, जे पोल आपण कंडक्ट केला होता, त्या सर्व गोष्टी विचारात घेऊन आपण एक कट ऑफचा अंदाज बांधत आहे. मित्रांनो, तुम्हाला सांगू इच्छितो हा फक्त एक अंदाज आहे, कारण की मी काय PDCC bank नाही आहे की डायरेक्ट रिझल्ट डिक्लेअर केलाय म्हणून. तर कुणाला हा आवडू शकतो, काहींना वाईट वाटू शकतं. तर हे फक्त एक अंदाज म्हणून आपण देत आहोत, जेणेकरून तुम्हाला इंटरव्ह्यूची तयारी करायला एक फायदा भेटेल.
जर आपण आता कट ऑफ जर म्हटलं तर मागचा कट ऑफ जी मागची पी डी सीची एक्झाम झाली होती कमी जागेसाठी होती, ह्यावेळेस जागा जास्त आहे आणि ह्यावेळेस थोडी एक्झाम चार वर्षानंतर झालेली आहे, त्यामुळे बरीचशी लोक ॲबसेंट होती. या सर्व गोष्टीचा विचार करून जर आपण विचार केला तर मला असं वाटतं बावन्न प्लस ज्यांना मार्क आहेत, ज्यांना आत्ता बावन्न प्लस मार्क आहे त्यांनी इंटरव्ह्यूची तयारी करायला काय हरकत नाही. आपला अंदाज असा आहे प्लस मायनस तीन, म्हणजे बावन्नपेक्षा तीन मार्क्स कमी किंवा बावन्नपेक्षा तीन मार्क जास्त असा नॉर्मलायझेशनचा प्रत्येकाला इफेक्ट जाणवू शकतो. त्यामुळे ज्यांना असं वाटतं की बाबा एकोणपन्नास आहे, विशेष प्रावीण्य आहे माझ्याकडं, त्याचबरोबर नॉर्मलायझेशनचा मला फरक फायदा होणार आहे, तर त्या मुलांनी इंटरव्ह्यूची तयारी करायला काय हरकत नाही. एखाद्याला वाटत असेल मला विशेष प्रावीण्य नाही आहे पण मला आत्ताच जास्त मार्क्स पडलेले, मला नॉर्मलायझेशनचा एवढा मोठा काय फरक जाणवणार नाही आहे, त्यामुळे ज्यांना बावन्न प्लस असतील त्यांनी बिंदास इंटरव्ह्यूचा अभ्यास करा. की जवळजवळ एक हजार अडुसष्ट मुलं घ्यायचे, त्याचबरोबर बरेचसे लोक ॲबसेंट पण होते. या सर्व गोष्टीचा सारासार विचार करून आपण हा कट ऑफ सांगितलेला आहे बावन्न प्लस मायनस तीन. जर कुणाला याच्यापेक्षा कमी असेल पण त्याला स्वतःला कॉन्फिडन्स असेल की बाबा मला याच्यापेक्षा पण पुढे माझे आन्सर बरोबर मार्क माझे वाढतील, त्यांनी इंटरव्ह्यूची तयारी करायला काय हरकत नाही आहे. तर लक्षात ठेवा मित्रांनो, हा फक्त एक अंदाज आहे, त्याच्यावर कोणीही लवकर रिॲक्ट होऊ नका. ज्यांना आवडेल त्यांनी घ्या, ज्यांना आवडणार नाही त्यांनी व्हिडिओ स्किप केला तरी चालेल, असं काही प्रॉब्लेम नाही आहे. तर मित्रांनो, ह्या झाल्या आपल्या सर्व कट ऑफबद्दलची माहिती. तर आपण विद्यार्थ्यांना जे ॲस्पिरंट आहे त्यांना इंटरव्ह्यूची एक डेमो इंटरव्ह्यू म्हणून आपण एक प्रत्यक्षात इंटरव्ह्यू आपण लवकरच अरेंज करणार आहोत. आपल्या इन्स्टिट्यूटमध्ये आपण हे सगळं इंटरव्ह्यू घेणार आहोत, तर त्याची डेट तुम्हाला सांगितली जाईल. तर तुमची परिपूर्ण तयारी व्हावी. इंटरव्ह्यूला गेले तरी तुम्हाला बाकीच्यापेक्षा एक दोन मार्क जरी जास्त पडले तरी तुम्ही ती एक कट ऑफची लाईन आहे ती पार करू शकता, कारण की अशी संधी परत कुणालाही भेटणार नाहीये. एक तर जागा होत्या जास्त, ॲबसेंटचं प्रमाण जास्त होतं, बऱ्याच लोकांना जॉब लागलेले, आणि याच्या जरी प्रतीक्षा यादीत जरी तुम्ही असले तरी तुम्हाला पुढे सिलेक्शन व्हायचे चान्सेस वाढतील. तर त्यासाठी आपण एक इंटरव्ह्यूची बॅच कंडक्ट करणार आहोत.
चला तर मित्रांनो, जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर आपल्या चॅनेलला आधी सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून P D C बद्दलची जास्तीत जास्त माहिती तुमच्यापर्यंत पोहोचवता येईल. त्याचबरोबर लाईक्स करा, जर व्हिडिओ आवडला असेल तर कमेंट करा. चला तर मित्रांनो, भेटूयात पुढच्या नवीन टॉपिकसह.